नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगलीच्या ओम संकपाळ व वरद मानेची नॅशनल टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी निवड. शहराच्या क्रीडा इतिहासात अभिमानाची नोंद. अकलूज, जिल्हा सोलापूर येथे टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र संलग्न टेनिस क्रिकेट असोसिएशन भारत यांच्या वतीने 17 वर्षाखालील मुलांची राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धा पार पडली. तब्बल 32 जिल्हा संघांच्या सहभागातून प्रथमच उतरलेल्या सांगली महापालिका संघाने उत्तम कामगिरी करत पाचवा क्रमांक पटकावला. या संघाचे नेतृत्व ओम अशोक संकपाळ यांनी कर्णधार म्हणून यशस्वीपणे केले. त्याच्या आणि सहकारी वरद मोहन माने याच्या उल्लेखनीय खेळीच्या जोरावर दोघांचीही उत्तर प्रदेशातील मथुरा येथे होणाऱ्या राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. या यशामागे शाळा समितीचे अध्यक्ष तसेच माजी उपमहापौर प्रशांत मजलेकर यांचे सहकार्य, तर क्रीडा शिक्षक सचिन हरोले, राजेंद्र कदम, विजय बिराजदार आणि कोच विजय वावरे यांचे मार्गदर्शन लाभले. मुख्याध्यापक संजय बिरनाळे, उपमुख्याध्यापक गोरक्ष भोसले, पर्यवेक्षक अनिल कुदळे व शिक्षक सचिन रुईकर यांनी सतत प्रोत्साहन दिले. याशिवाय तेली समाज राष्ट्रीय उपाध्यक्ष विजय संकपाळ यांनीही ओम संकपाळला वेळोवेळी सहकार्य केले. यावेळी प्रशांत मजलेकर यांनी सांगितले की, सांगलीच्या क्रीडा इतिहासात ही निवड अभिमानास्पद ठरली असून सांगली शहराच्या टेनिस क्रिकेटला नवी उंची मिळाली आहे.
सर्वांना नमस्कार. आज आपण इथं सांगली हायस्कूल सांगलीमध्ये एक अत्यंत चांगल्या उपक्रमासाठी उभो आहोत. सांगली हायस्कूलचे दोन आमचे विद्यार्थी स्टेट लेवलला क्रिकेटमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. एक म्हणजे ओम संकपाळ आणि वरद मोहन माने. यांनी गेल्या महिन्यामध्ये जो स्पर्धा झाल्या त्यामध्ये सांगलीचं नेतृत्व केलं ओमनी, सांगलीचा टीमचं, आणि एक चांगला खेळ करून स्टेट लेवलला सिलेक्ट झाला आहे आणि त्या माध्यमातून त्यांचंही नाव आणि सांगली हायस्कूलचे नाव लौकिक केलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला पुढील आयुष्यासाठी बेस्ट ऑफ लक देतो दोघांना पण. Thank you. 2 मिनटं ओम आपल्या कारकिर्दीबद्दल बोलेल.
माझ्या शाळेचे नाव सांगली हायस्कूल सांगली. माझे नाव ओम अशोक संकपाळ. आम्ही अकलूज येथे झालेल्या 17 वर्षाखालील राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी गेलो होतो. त्यामध्ये सांगली मनपा या संघाचा पाचवा क्रमांक बसला व माझी नॅशनल टीममध्ये निवड झाली. यामध्ये माझे चेअरमन श्री मजलेकर साहेब व हरवले सर, बिराजदार सर आणि माझे श्री कोच विजय वावरे सर यांनी मला अनमोल मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व सांगली हायस्कूल सांगली व श्री सांगली हायस्कूल सांगली व सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो.
माझे नाव वरद मोहन माने. आम्ही सांगली हायस्कूल सांगली येथे शिकतो. आम्ही मागच्या महिन्यापर्यंत अकलूज येथे एक मॅचेससाठी गेलो होतो, टेनिस मॅचेससाठी. तिथे तीन चार चार मॅचेस खेळलो. चारमधून आम्ही दोन जिंकलो, दोन हरलो. पण ते जे दोन मॅचेस जिंकले त्यातनं चांगलाच एक्सपिरियन्स वगैरे भेटला. त्यासाठी आम्ही प्रॅक्टिस वगैरेही खूप केली होती. बऱ्याच जण आमच्या पूर्ण टीम लोकांमधनं सगळ्यांनी आपापलं नेतृत्व चांगलं केलं होतं. त्यामुळे आम्ही ते दोन मॅचेस ज्या जिंकलो ते एकदम भारी जिंकलो. आता इथनं पुढं आमचं सिलेक्शन नॅशनलसाठी मथुरा येथे झाले, उत्तर प्रदेशमध्ये. त्यासाठी आम्ही 12 सप्टेंबरला वगैरे तिथे जाईन.